अंबरनाथच्या शिवगंगानगर परिसरात पाण्याची समस्या निर्माण झाली असून ठराविक राजकारण्यांचं ऐकून आमचं पाणी बंद केलं जात असल्याचा आरोप भाजपा शहराध्यक्षा सुजाता भोईर यांनी केला आहे हा पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाची तोडफोड करू आणि अधिकाऱ्यांनाही मारहाण करू असा थेट इशाराच भाजप महिला शहराध्यक्षा सुजाता भोईर यांनी दिला आहे शिवगंगा शिवगंगानगर परिसरात आधी सुरळीत असलेला पाणीपुरवठा काही दिवसांपासून अनियमित झाला आहे याबाबत जाब विचारण्यासाठी सुजाता भोईर यांनी आज शिवगंगानगरमधील रहिवाशांसह महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक दिली काही ठराविक राजकारण्याचं ऐकून मुद्दाम आमचं पाणी बंद केलं जात असून या अधिकाऱ्यांना जर त्यांचंच ऐकायचं असेल तर या अधिकाऱ्यांनीच निवडणुकीला उभं राहावं कारण आम्ही नागरिकांना काय उत्तर देणार असा प्रश्न सुजाता भोईर यांनी विचारलाय तसंच ठराविक राजकारण्यांचा ऐकून राजकारण करणार असाल आणि आमचा पाणीपुरवठा सुरळीत होणार नसेल तर येत्या काळात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाची तोडफोड करू आणि अधिकाऱ्यांनाही मारहाण करू असा थेट इशारा सुजाता भोईर यांनी दिला आहे आज किती वर्षापासून शिवगंगानगर मध्ये पाणी येत नाही पाच ते सहा वर्ष जास्त झाली की जेव्हा आपण सदाभाऊ खोत त्यांनाही बोलवलेलं पाणी पुरवठा मंत्र्यांना तेव्हापासून जे पाणी येत नाही आणि आता कुठे एक महिना पूर्वापासून पाणी येतोय तर ह्या लोकांनी काही राजकारणातल्या राजकीय पक्षाचं ऐकून तो, पक्षा तो पाणी बंद केलं जर राजकारण करायचं असेल तर नागरिकांशी करू नका नागरिक जेव्हा रस्त्यावर उतरणार ना पूर्ण असं पाणी जर यांनी आता दोन दिवसात आता आज आम्ही निवेदन दिलंय पाणी जर निवेदन देऊन त्यांनी पाणी नाही दिलं तर पूर्ण तोडफोड पब्लिक करणार आहे पूर्ण जे तर बोलतात की जेव्हा जे येतात ना एमजीपीच्या अधिकारी त्यांना तर आम्ही मारायलाही कमी करणार आहेत कारण की एवढ्या नागरिकांना त्यांनी भर उन्हामध्ये त्यांनी त्रास दिलेले आहेत छोटे छोटे मुलं असतात आजारी पडतात म्हातारे माणसं टँकरचं पाणी पिऊन पिऊन नागरिक त्रस्त झाल्यात आजारी पडल्यात आता आम्ही एमजीपीला दिलंय ठराविक राजकारणाचं ऐकून ही लोक असं करतात राजकीय पक्षाचं ऐकतात दबाव आहे यांच्यावर राजकीय पक्षाचा मग त्यांना बोलले तुम्हीच उभं राहा इलेक्शनला आम्ही लोक तर आम्ही तोंड काय उत्तर द्यायचं जेव्हा लोक आमच्याकडे येतात मॅडम आमच्या सोसायटीला पाणी नाही मॅडम आमच्या सोसायटीला पाणी नाहीये तर जेव्हा आम्ही काय उत्तर द्यायचं जेव्हा एमजीपीची लोक ठराविक पक्षाचं ऐकून पाणी बंद करतात आता सुरळीत पाणी येत नव्हतं मस्त पैकी पण ह्या लोकांनी बंद करून टाकला तो पाणी जो बंद केला तो पाणी आम्हाला सुरू करून द्यावी अन्यथा आम्ही उपोषणाला बसणार आणि एक मोठं आंदोलन करणार आणि तोडफोड करणार सुजाता भोईर यांच्या या आक्रमक पवित्र्यानंतर आता तरी शिवगंगानगरमधील पाणीपुरवठा सुरळीत होतो का हे पाहावं लागणार आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ